नुसतं आता ते ना युट्यूबवर काय व्हिडिओ पाहिला वाटतंय.
हां, नमस्कार मित्रांनो, आज आपण बाळू तेजनकर यांच्या शेतात एक बोरवेलचा पॉईंट देण्यासाठी आलो होतो. आता तुम्ही बघू शकता यांची कपाशी चांगली भरपूर मोठी माझ्या डोक्याच्या वर गेली म्हटलं चालते. हे बघा, बघू शकता कपाशी वगैरे यांची चांगली आहे. शेतकरी सदन शेतकरी वाटतात. आता यांना एक अ, अगोदर एक यांनी बोर घेतलेला आहे मित्रांनो, तर त्याच्यात जेमतेम किती मोटर किती चालते दादा?
दीडची आहे ते घंटा एक घंटा चालते समजा.
दीड एच पीचा पंप यांचा एक तासभर चालतो असं त्यांचं म्हणणं आलं. आता आपल्याला एक नवीन पॉईंट द्यायचा आहे शेतात. नवीन म्हणजे यांचं जेमतेम एकर सव्वा एकर क्षेत्र आहे, त्याच्यात एक बोरवेलचा पॉईंट काढायचा आहे आपल्याला. बोरवेलचा पॉईंट कसा काढायचा, काय काढायचा ते तुम्हाला दाखवणारच आहे मी. आपण बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वाल्हुर या गावी आता एक बोरवेलचा पॉईंट काढण्यासाठी आलो होतो. बाळूभाऊच्या शेतात आपल्याला एक पॉईंट काढायचा आणि जेमतेम लगेच गाडी पण त्यांची या दोन चार दिवसातच लागणार आहे. गाडी लागल्यानंतर याचाही लवकरात लवकर रिझल्ट येईल. प्लॉट आहे का?
प्लॉट आहे.
कशाचा प्लॉट आहे आता? कोणत्या जातीचा आहे?
यू एस कंपनीचा प्लॉट आहे का?
यू एस कंपनी का?
हो
पहिल्यांदाच लावली का तुम्ही?
हो, नाही पहिला तिकडे घेत होतो आम्ही तिकडे काय
हीच कंपनी लाव हीच लावत होती का?
हा, हेच कंपनी.
अच्छा. काय पुढे पाणी आता चांगलं
हां.
त्या बोरचं नाही, या याचं आपल्या कनेक्शन राहणार नाही.
हम्म, हम्म.
धुरा तुमचा इथपर्यंत आहे ना, सरकणार गिरकणार नाही?
हो. नाही नाही नाही.
तो बोर इकडे तर वाटतं असा वरी
हो, या इथे या इथे लगे या लाकडाच्या संभात का तिकडे थोडंसं.
लागत वरी नाही ना.
हां हां.
यावर दोन पॉईंट लागतात तुम्हाला बोरसाठी.
हं. असं का?
एक हा पॉईंट आहे, हा बी चांगला आहे, आणि तो जो एक पॉईंट आहे तो बी चांगला आहे.
हं.
आपण दोन्ही दोन जो करतो म्हणजे सगळ्यात मोठा जो राहील त्याच्यावर बोरचा पॉईंट बोर चेक केला आपण.
हं. हं.
हा बी चांगला आहे, तो बी चांगला आहे. कोणताही घेतला तुम्ही बोर आधी तरी पाणी चांगलं लागतं.
हं, हं.
शक्यतो आपण हात पाहू. ते जे पाणी आहे ते पाणी खोल लागणार आहे, हे जे पाणी हे लवकर लागणार आहे.
हं. हं. असं.
मी तुमच्या गावात पहिल्यांदा आलो समजा एक गोड आहे, खार लागतंय का?
हो, पाणी गोड असं काही? असं का? त्याचं त्याचं हां.
खार आहे का? याचा त्याचा काही संबंध नाही.
नाही का?
आता याले तो जो झरा लागला ना, तर हा असा जाणारा झरा आहे सरळ इकडे खाली गेला, आणि हा जो झरा आहे ना असा सरळ वर गेला.
हं. हं, हं.
हा याचा
मग पॉईंट कोणता ह्यो चांगला नाही का खालचा?
नाही नाही आता एक करा लागेल ना तो ना
हां हां हां.
सेंटर पॉईंट तर करून घेऊ.
हं, हं.
आता ही जी गाडी लावली ना आपण, ही गाडी आणि ती गाडी एक आहे, असं अशी लाईन आहे पाण्याची.
हं. हं, हं, हं.
आणि ही जी लाईन आहे ना,
हं.
बोर जर साडेतीनशे फूट घेतला, मोटर बंद करायचं काम नाही तुम्हाला तोपर्यंत.
हं.
लवकर घेतला तरी जर उद्या तुमचा युट्यूबला व्हिडिओ पडेल.
नाही, आम्ही उद्याच मग आत्ता मी म्हणले तुम्ही तर आत्ता मशीन बोलून घेऊ आपण, काय अडचण नाही.
उद्या बी गाडी आली तर फोन लावा, मी उद्या इकडेच येणार आहे.
असं का? नाही, गाडी आत्ता बोलून घेणार मी पाण्या पावसाचं.
हो का?
हां.
गाडीवाला येत नाही डायरेक्ट टाइम.
आज एका मिनिटात आपल्या घरचे ना ते चिके.
कोण? ठीक आहे.
हां, ते काल येऊन गेले, गाडी येते की नाही म्हणलं पहा एकदा, ते म्हणे ती काय अडचण नाही.
हो का?
हं.
हो, एकदा इकडे जवळ या. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आपण स्लो मोशनमध्ये नाणे कसे फिरतात ते दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी स्लो मोशनचा एक व्हिडिओ काढलेला आहे. आता ते तुम्ही बघू शकता. नाण्याचा जो घेरा असतो, स्पीड आहे, स्पीड फिरायचा वगैरे तर दिसतो तुम्हाला कसा फिरतो तो. तसा रिअलमध्ये जसा फिरतो तसा दिसत नाही. त्याच्यामुळं आपण स्लो मोशनमध्ये घेऊ नाणे दाखवलेले आहे तुम्हाला की फिर जेमतेम पॉईंट आल्यानंतर फिरतात कसे ते तुम्ही आता बारकाईने बघू शकता. हे बघा आता, आता हे नाणे आहेत. आता हे मधातला नाणा पाचचा जे डॉलर तो बघा किती स्पीडनं फिरू राहिला. म्हणजे याचा अर्थ इथं हा जो पॉईंट आहे हा चांगला आहे. त्याच्यानंतर नाणे खाली पडून जातात. खाली पडल्यानंतर तिथून परत घेऊन डबल जोडून डबल दाखवलं, ते तुम्हाला दाखवलं. आता मित्रांनो हे दाखवायचा उद्देश असा आहे की जेमतेम आपण जसं रिअलमध्ये पाहतो तर त्यावेळेस ते नाणं किती फिरतं हे दिसत नाही. आताच्या सध्याच्या पोझिशनमध्ये नाणं दिसतंच तुम्हाला कसं फिरतंय. तर त्याच्यामुळं हा स्लो मोशनचा व्हिडिओ काढून तुमच्यासाठी स्पेशल बनवलेला आहे आणि जेणेकरून तुम्हाला पण काही शिकता येईल आणि याच्यावरून काही तुम्हाला थोडंफार समजेल तर तुम्ही बी स्वतः पाहू शकता. असं नाही की बुवा जसं मीच पाहिलं म्हणजे सर्वात काही मोठं आहे, तुम्ही पण शिकू शकता आणि तुम्ही पाहू शकता. प्रत्येक ठिकाणी फिरणंही सोपं नाही. त्याच्यामुळं जेमतेम ज्या त्या भागात ज्या त्या ज्याच्या त्याच्या परीनं ज्याच्याकडं बी या नाण्याचा उपयोग होत असेल त्यांनी हा असा प्रयोग करून पाणी हमी लागतं एवढं नक्की आहे मित्रांनो. फक्त खोली कमी जास्त होऊ शकते. त्यासाठी कसं आहे, धीर संयम सगळ्यात मोठा विषय आहे. एखाद्या ठिकाणी खोली कमी जास्त होऊ शकते. आता ह्या पॉईंटचाही रिझल्ट लवकरच येणार आहे, त्याच्यामुळं काही शंकाच नाही. आणि लगेच याचाही रिझल्ट आल्याबरोबर तुम्हाला मी टाकणारच आहे. पण हे नाण्याचा स्पीड वगैरे पहा तुम्ही. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर नवीन असाल तर फॉलो करा, म्हणजेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता काय इथून पुढं आपले नवीन रोजचे व्हिडिओ पडणारच आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला प्रत्येक भागातले प्रत्येक ठिकाणची माहितीही भेटत जाईल. आता सुरुवातच झालेली आहे आपली, कारण सोयाबीन निघली आहे आणि पॉईंट सुरू झाली. ज्यावेळेस तु तुरी निघल्या त्यावेळेस भरपूर पॉईंट असतात, तर त्यावेळेस म्हणजे पूर्ण क्षेत्र खाली, शेतातलं जे बी हे पीक वगैरे असतं ते खाली झालेलं असतं, त्याच्यामुळं गाड्या भरपूर लागतात, भरपूर ठिकाणी पॉईंट होतात. आता सध्या सोयाबीनचं क्षेत्र खाली झालेलं आहे, गहू हरभरा पेरायचा आहे शेतकऱ्यांना, तर त्यांच्यासाठी ते बोर मारतात. तर त्यासाठी आता ह्या आपण जे पाणी पाहतोय हे त्यासाठीच म्हटलं चालतं, काही अडचण नाही. पण हा जो पॉईंट आहे हा त्यांचा एका एकराच्या हिशोबानंच आहे, कारण तिथं त्यांचं त्याच्यावर शेतीच नाही आहे, एक सव्वा एकर शेती आहे. तर मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला नारळ, रॉड, मशीन जे काही असेल ते ज्यानं त्यांना ज्याला एक्सपिरियन्स आहे त्यानं त्यानं त्या पद्धतीनं पाहायचं आणि शेतकऱ्यांचं चांगलं होईल याचाच प्रयोग करायचा. आता सगळं शेतकऱ्यांचं समाधान म्हणजे याच्यातच आपलं सर्वात मोठं यश. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. असेच प्रेम करा आणि असेच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळेल नवीन व्हिडिओ बनवण्यात. धन्यवाद.